स्वतःमध्ये बदल घडवायला पाहिजे. आयुष्यात एक प्रसंग असा आला, कालच असं वाटलं संपलं सगळं, स्वतःला संपवावं. मात्र एका गोष्टीनं आधार दिला, ते म्हणजे आपले महाराज. कशा रूपात, काय झालं नक्की काल, बघा पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओला उशीर झाला आणि काल व्हिडिओ आला नाही, त्याबद्दल सर्वप्रथम सगळ्यांची माफी मागते. काय स्वामी चमत्कार नसतो असं बऱ्याच जणांना वाटतं, स्वामी अनुभव देत नाहीत असंही बऱ्याच जणांना वाटतं. माझा स्वतःचा एक छोटासा स्वामी अनुभव तुम्हाला सांगावासा वाटतो की कोणत्याही क्षणी काय करतात महाराज, काय चमत्कार दाखवतात महाराज आणि एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून कसं अलगद बाहेर काढतात महाराज, तेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. व्हिडिओ नक्की बघा, कारण प्रत्येकाला काहीतरी शिकवून जाणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी तुम्हाला नक्की उपयोगी पडतील याची मला खात्री आहे. कालचीच गोष्ट की काल मला काल परवापासून महाराज काहीतरी संकेत देत होते आणि ते संकेत मला आजमावून बघावेसे वाटले की आज आपण हे करून बघूया. प्रयत्न केला, मनापासून प्रयत्न केला, जीव तोड प्रयत्न केला. मात्र महाराजांनी मला हेही दाखवून दिलं की ज्या व्यक्तीचा किंवा ज्या गोष्टीचा तू इतका विचार करतेस ना, ती व्यक्ती किंवा ती गोष्ट तुझ्या योग्यतेची नाही. त्या गोष्टीला तू तुझ्या आयुष्यातून गेट लॉस्ट करून टाक, म्हणजे काढून टाक, कायमचं काढून टाक. महाराजांनीच मला सुचवलं. महाराजांनी अनेक लीला मला दाखवल्या. कालच्या कालच मला अनेक रील, अनेक टॅरो रिडिंग कार्ड जे मी नेहमी ज्याचा स्वतः अभ्यासही करते आणि जे मी नेहमी विश्वासानं बघते, अशा अनेक रील्स काल डोळ्यासमोर आल्या. खूप काही कालच्या दिवसात शिकायला मिळालं. आपल्या माणसांना ओळखायला सुद्धा मी कालच्याच दिवसात शिकले. ज्या माणसांसाठी आपण दहा दहा वर्ष आपल्या आयुष्यातले सोन्यासारखे अतिशय वाया घालवतो, ती माणसं नक्की कशी असतात हेही मी कालच्याच दिवसात शिकले. एक क्षण असा आला की असं वाटलं सगळं संपवावं, सगळं संपवून टाकावं. पण अशा वेळेत असं निगेटिव्ह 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 मन होत गेलं. पण अशा वेळेस स्वामी स्वतः येऊ शकत नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्या रूपात स्वामींनी एक सुंदर माझी खूप जवळची मैत्रीण आहे तिला पाठवलं. पाठवलं म्हणजे काय, तर तिचा फोन यायला आणि त्याच वेळेत माझ्या डोक्यामध्ये वाईट विचार यायला. दोन्ही वेळा जुळून आल्या की इकडं विचार चालू होता, बास आता सगळं संपवायचं, इकडं फोन येतोय की असं काही करायचं नाही. इतक्या दोन्ही गोष्टी जुळून आल्या की त्या क्षणापासून मनानं उभारी घेतली. त्या क्षणापासून मनानं ठरवलं की कोणासाठी आयुष्य संपवण्या इतकं आपलं आयुष्य क्षुल्लक नाही, हे मला माझ्या त्या अगदी जवळच्या मैत्रिणीनं समजावलं. आपल्यासाठी वेळात वेळ काढून आपल्यासाठी दहा मिनिट देणारी ती माझी मैत्रीण, ती कालपासून नाही, त्याच्या आधीपासूनच माझी घट्ट मैत्रीण आहे. तुम्हीही तिला सगळे ओळखता, मात्र तिचं नाव मी सोशल मीडियावर तिच्या परवानगीशिवाय घेऊ शकत नाही. पण स्वामी चमत्कार दाखवतात हे खरं, कारण ज्या क्षणाला मी ते सगळं करून बसणार होते त्या क्षणाला तिचा फोन येणं आणि तिनं माझ्या डोक्यातून एक अनुभव सांगून तो विचार काढून टाकणं, या गोष्टी कितीतरी पटीने जुळतात हे मलाही सांगा, खरं सांगा की असं होतं की नाही. आणि मी सुद्धा आता हे सगळे विचार सोडून मूव्ह ऑन करायचं प्रामाणिकपणे ठरवलेलं आहे. एक भला मोठा निगेटिव्ह व्हिडिओ मी तयार केला होता सकाळी, भला मोठा बरं का, ज्यामध्ये मी खूप काही बोलले होते, भयंकर सारे रडले होते. पण शेवटी ठरवलं ठरवलं नाही, महाराजांनीच त्या मैत्रिणीच्या रूपात मला सांगितलं हे करू नकोस, हे इथंच थांबव. आणि मी त्या क्षणाला तो व्हिडिओ अनलिस्टेड केला, फक्त आणि फक्त तिच्या सांगण्यावरून. म्हणजे महाराज आपल्याला किती सुचवतात आणि किती सुंदर आयुष्य दाखवतात बघा. गेले ती दहा वर्ष तर सोडा, गेले दीड वर्ष मी एका व्यक्तीच्या विचारासाठी खूप माझे सोनेरी दिवस आयुष्यातले वाया घालवले, खूप काही वाया घालवलं. आणि शेवटी मला काल समजलं की ती व्यक्ती त्या कुणाची पात्रता काढण्यापेक्षा माझी पात्रता नाहीये की त्या व्यक्तीसोबत मी राहावं. संपून टाकला विचार. माझ्या मुलांची आई आणि वडील दोन्ही मी पहिल्यापासूनच आहे आणि यापुढेही राहणी राहील. आणि मला एक सांगायचंय, अजून सगळ्यांनाच सांगायचंय की मानसिक आजार हा आपल्या सर्दी खोकल्यासारखाच आहे. त्याच्या गोळ्या चालू आहेत किंवा त्याच्या गोळ्या चालू होतील म्हणून कुणी कुणाला टोमणे मारणं किंवा कुणी कुणाला लाज वाटणे किंवा असं काही नाहीये. तुम्हालाही जर कुठलाही मानसिक आवाज कमी कर, कुठलाही मानसिक तुम्हाला त्रास होत असेल तर जवळच्या डॉक्टरांचा लगेचच सल्ला घ्या. आणि हो, महाराजांच्या काठीचा आवाज होत नाही बरं का, पण प्रत्येकाच्या डोक्यात अशी बसते की ती झाल्यावर भल्या भल्यांची फाटते. खरंच मराठी शब्द आणि मराठी म्हण आहे की भल्या भल्यांची फाटते, काठी अशी वाजते की भल्या भल्यांची फाटते. त्यामुळे महाराजांच्या भक्तांच्या नादाला जो लागतो ना त्याला त्याची काही खैर नसते. परीक्षा बघतात, रडवतात, माफी मागायला लावतात, सगळं काही महाराजांनी काल माझ्याकडून करून घेतलं. मात्र त्यानंतर त्यांनी मला तेवढीच उभी राहायला सकाळपासूनच ताकद दिली. काल अक्षरशः कालचा दिवस मी कसा घालवला हे माझं मला माहितीये. पण सकाळी जेव्हा मी सगळ्या निगेटिव्ह थॉट्समध्ये होते, एक मिनिट असं वाटलं होतं की सगळं काही संपवून टाकावं. त्याच वेळेस माझ्या त्या सुंदर अशा मैत्रिणीचा, जी स्वतः खूप चांगली स्वामी भक्त आहे आणि जी सतत माझी चौकशी करत असते, तिचा मला फोन यावा आणि तिने मला समजवून द्यावं की असं नाही करायचं, हे केल्यानं काय होईल, तुझ्या दोन मुलांना कोण आहे, सगळं नीट होईल, महाराज आहेत. आणि हो, मलाही खात्री आहे महाराज आहेत. कालपासून आज आत्ता या क्षणापर्यंत, आत्ता सुद्धा मी दवाखान्यातूनच येतेय, अगदी समोरची रिक्षा, गाडी, सगळीकडे मला महाराज दिसले. हा महाराजांचा खूप मोठा संकेत मी समजते सांगतानाही अंगावर काटा येतो की ज्या क्षणाला आपल्याला आपलं आयुष्य संपवावंसं वाटतं आणि जर ते महाराजांच्या मनात नसेल आणि माझ्या मुलांना माझी गरज असेल तर महाराज ते कधीच होऊन देणार नाहीत. कुठल्याही रूपात येऊन तुम्हाला ते फोन कुणालाही करायला लावतील, आपली कडी वाजेल, काहीही होईल त्या क्षणाला, पण तुमचं आयुष्य ते संपून देणार नाही. आणि खरंच आयुष्य खूप अनमोल आहे, कुणासाठी जाण्याचा विचार चुकूनही करायचा नाही. जितकं राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं, जितकं राहता येईल तेवढं प्रामाणिक राहायचं. आपल्याला जी लोक अप्रामाणिक समजतात त्यांना त्यांचं समजून द्यायचं. आपण आपल्या आयुष्यात सरळ चालत राहायचं. समोरच्याला वाटतं ना तू चुकीचा आहेस, हो मी चुकीची आहे. समोरच्याला वाटतं ना तू असा आहेस, हो मी असा आहे. त्याला जे वाटतं ते त्याला वाटू दे. आपण फक्त महाराजांच्या नजरेमध्ये स्वच्छ आणि प्रामाणिक राहायचं. आपल्याला ते देण्यात कमतरता ठेवत नाहीत. आणि माझा आतापर्यंतचा अनुभव आहे की महाराजांनी मला माझ्या आयुष्यात कधीच कशाची कमतरताच भासून दिली नाहीये. कमतरता म्हणजे फक्त पैशाची नव्हे तर मला सगळं काही दिलंय. महाराजांना जेव्हा नवस मागितला तेव्हा महाराजांनी मला मुलगा दिला. महाराजांनी मला मनात ध्यानात नसताना सुद्धा एक मुलगी दिली. महाराजांनी मनात ध्यानात नसतानाही मला माझ्या आई वडिलांजवळ येऊन पोहोचवलं जेव्हा त्यांना खरी माझी गरज आहे. हीच आहे स्वामी लीला की ज्यांना आपले गरजच नाही त्यांच्या आयुष्यात थांबायचं नाही, तिथून लवकरात लवकर मूव्ह ऑन करायचं आणि पुढे जायचं. आनंद नेहमी आपल्या जीवनात आनंदानं जगायचं, तो प्रत्येकाला हक्क आहे. स्वतःच्या पायावर उभं राहायचं, इतकं ठाम उभं राहायचं की तुम्हाला कुठल्याही वेळेला कुणापुढेही हात पसरायची वेळ नाही आली पाहिजे आणि तुम्ही स्वावलंबी असला पाहिजे. आपण जर मूल जन्माला घालतो तर त्याची जबाबदारी झिडकारणाऱ्याला देव कधीच माफ करत नाही. म्हणणं सोपं असतं बरं का, दे माझ्या मुलगी ताब्यात की मी खूप सगळं काही करतो, करून दाखवतो. पण ते करायची वेळ आली ना की मग कळतं की लहान सकाळी उठल्यापासून ते तिच्या शाळेपर्यंत किंवा सगळ्यापर्यंत किती मोठे मोठे खर्च असतात. खर्चच नाही तर त्या मुलांसाठी वेळ द्यावा लागतो, मुलांना संस्कार द्यावे लागतात. खास करून मुलींना तर आईची खूप जास्त गरज असते. कायदा सुद्धा सांगतो की मुलगा किंवा मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत ती आई वडिलांकडेच राहते. अजून काय पाहिजे? ह्या सगळ्या महाराजांच्याच लीला आहेत. आजपासून माझ्या आयुष्यात ज्याला माझी किंमत नाही किंवा ज्याला माझ्यासाठी वेळ नाही त्याच्यासाठी माझ्याकडेही वेळ नाही आणि अशा लोकांसाठी माझ्याही नजरेत आता कुठलीही किंमत नाही, हे नक्की आहे. महाराजांची कधीही परीक्षा घेऊ नका, कारण महाराज कुठल्या रूपात समोर येतील, कुठल्या रूपात फोन करतील किंवा कुठल्या क्षणाला तुमचं आयुष्य बदलतील हे तुम्हालाही कळणार नाही. स्वामी अनुभव कसा वाटला नक्की सांगा.
खरंच काही डिटेलमध्ये सांगावंसं वाटतं, पण सोशल मीडिया आहे, त्यामुळे स्वतःच्या तोंडाला कुलूप घालावं लागतं, अन्यथा यातून भलते भलते प्रश्न निर्माण होतात. मात्र हो, आता लढायचं आणि खूप छान प्रकारे लढायचं. आपल्यावर झालेले जे अन्याय आहेत ते सरळ सकट त्या व्यक्तीजवळ मांडायचे जी व्यक्ती कारवाई करू शकेल, बरोबर ना? चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.